गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारींच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसत आहे. किरकोळ कारणावरून गंभीर स्वरूपाचे गुन्हे घडत आहेत. त्यातच भ्रष्टाचाराची अनेक प्रकरणं समोर आली आहेत. असे असताना आता वर्धा जिल्ह्यात दारू विक्रेत्यांकडून दोन हजार पाचशे रुपयांची मागणी करणाऱ्या सिंदी रेल्वे पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक मनोहर रामदास चांदेकर, वयवर्ष सत्तावन्न, यांना सापळा रचून एसीबीनं अटक केली. ही कारवाई काल शनिवार दिनांक एक रोजी करण्यात आली आहे. सोळा नोव्हेंबर रोजी अवैध दारूची वाहतूक करण्यासाठी तक्रारदाराच्या ताब्यातील एम एच एकोणपन्नास ऑब्लिक एम बहात्तर बेचाळीस गाडीचा वापर करण्यात आला होता. यासाठी त्याच्यावर सिंदी रेल्वे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दाखल गुन्ह्यात अटक न करण्यासाठी सत्तावीस जानेवारी रोजी दोन हजार पाचशे रुपयांची मागणी सिंदी रेल्वे पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक चांदेकर यांनी केली होती. याबाबत तक्रारदारांना एसीबी विभागाला माहिती दिली. याच माहितीवरून एसीबी विभागानं शनिवार दिनांक एक रोजी पंचासमक्ष दोन हजार पाचशे रुपये स्वीकारल्यानं आरोपी लोकसेवक यास ताब्यात घेण्यात आले असून सिंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास सिंदी पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस उपअधीक्षक वैशाली वैरागडे, पोलीस निरीक्षक अरविंद राऊत, संदीप मुपडे, मंगेश गंधे, प्रशांत वैद्य, पंकज डहाके, पंकज टाकोणे, गणेश पवार, चालक मेश्राम, राखी फुलमाळी, अंमलदार विनोद घोंगडे, मनीष मसराम, लक्ष्मण केंद्रे, प्रीतम इंगळे, बादल देशमुख आदींनी केली आहे.